भारतात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीची गडबड सुरू असतानाच नेपाळला पुन्हा एकदा फूस लावून भारत-नेपाळ संबंधांमध्ये बिब्बा घालण्याचं काम चीननं केलं असल्याचं एकदा अनुभवाला आलं. नेपाळनं शंभर रुपयांच्या नवीन नोटा चलनात आणण्याचा निर्णय घेतला असून त्यावर नेपाळचा वादग्रस्त ठरलेला नकाशा छापण्याचा निर्णय नेपाळ सरकारनं आता घेतलाय. भारतात नव्यानं सत्तेवर येणारं जे सरकार असेल ते या नोटांवरील वादग्रस्त नकाशा मुळीच मान्य करणार नाही हे माहिती असल्यामुळे भारत आणि नेपाळ यांच्यातल्या संबंधांमध्ये कटुता किंवा तणाव निर्माण होण्याची शक्यता असल्याची जाणीव खरं तर नेपाळ सरकारला देखील आहेच आहे. मात्र तरीही असं करण्याचा नेपाळ सरकारनं निर्णय जो घेतलाय हे सर्वज्ञात झालंय, हे जाणीवपूर्वक ते केलेलं आहे. आणि असं करण्यामागे नेपाळला चीनचीच फूस आहे ही बाब सुद्धा मुळीच लपून राहण्यासारखी नाहीये. वादग्रस्त असलेला नकाशा नोटांवर छापणं आणि त्यातून नेपाळमध्ये भारत विरोधी भूमिका तयार करणं यामागे चीनचाच हात आहे ही बाब अगदी स्पष्ट आहे. अलीकडच्या काळात नेपाळमध्ये निर्माण झालेली राजकीय अस्थिरता आणि नेपाळच्या सत्ताकारणातल्या घडामोडींचा चीननं नेमकेपणानं उपयोग करून घेण्याचा प्रयत्न कसा केलाय हे आता सर्वांनी पुन्हा एकदा अनुभवलंय. मी पुन्हा एकदा जाणीवपूर्वक म्हणतोय, कारण ही चीनची सवयच आहे. आता भारतात नवीन सरकार स्थापन होण्यापूर्वीच नेपाळ सरकारनं घेतलेल्या या वादग्रस्त निर्णयामुळे उभय राष्ट्रांमधील संबंधांमध्ये साहजिकच तणाव निर्माण होईल हे सांगण्यासाठी काही ज्योतिषाला बोलवण्याची गरज नाही. आणि त्यामुळे आता हा निर्णय, हा विषय चर्चेच्या केंद्रस्थानी येणं अगदी स्वाभाविक आहे. अगदी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे नेपाळ सरकारनं शंभर रुपयाच्या नवीन नोटा चलनात आणण्याचा निर्णय घेतलाय. या नव्या चलनी नोटांवर भारताचं नियंत्रण असलेल्या क्षेत्रांसोबतच नेपाळचा नकाशा छापण्याचा निर्णय नेपाळ सरकारनं घेतलाय. आणि हाच नेपाळ सरकारचा निर्णय कमालीचा वादग्रस्त ठरणार आहे हे आता स्पष्ट झालं. या नोटांवर नेपाळचं नवीन मानचित्र दर्शवण्यात येणार असून, मानचित्र म्हणजे नकाशा, या नकाशात लिपुलेख, लिम्पियाधुरा आणि कालापानी या क्षेत्रांना नेपाळनं आपला भाग असल्याचं दाखवलंय. भारताचा यानं उघड विरोध असल्याचं ज्ञात असूनही नेपाळ सरकारनं आता हा निर्णय घेतलाय.
भारताच्या भूसीमांचा विचार केला तर पाकिस्तान, चीन, नेपाळ, भूतान, बांगलादेश या देशांच्या भूसीमा भारताला लागून आहेत. आजवर पाकिस्तान आणि चीन यांनी भारताला विविध मार्गाने त्रास देण्याचा यथाशक्ती आणि अगदी यथामती प्रयत्न केलेला आहे. आजही असेच प्रयत्न त्यांच्याकडून सातत्यानं सुरू आहेत, फक्त सध्या बऱ्याचशा कारणांमुळे त्यांना आळा बसलेला आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून नेपाळनं देखील अशाच प्रकारच्या मार्गांचा अवलंब करण्यास प्रारंभ केला असल्याचं सातत्यानं अनुभवायला यायला लागले. आणि याच्या मागे कुणाची प्रेरणा आहे ही बाब काही आता लपून नाही राहिलेली. ढवळ्या शेजारी बांधला पवळ्या, वाण नाही पण गुण लागला, ही मराठी म्हण सर्वज्ञात आहे. मात्र तिची यथार्थता म्हणजे या म्हणीची यथार्थता सध्या वेगळ्या कारणास्तव सर्वांच्याच लक्षात येऊ लागले. भारताच्या शेजारी देशांपैकी नेपाळनं आपल्या कृतीच्या माध्यमातून ही यथार्थता म्हणजे या म्हणीची यथार्थता सर्वांच्या प्रत्ययाला आणून दिली. एकेकाळी भारताचा घनिष्ठ मित्र असलेला नेपाळ अलीकडच्या काळामध्ये मात्र बदललाय, खूपच बदललाय. आणि यामागे दोन प्रमुख कारण आहेत. भारताला सातत्यानं अडचणीत आणण्याचे चीनचं धोरण जे आहे आणि नेपाळमध्ये अस्तित्वात आलेलं चीन धार्जिणं सरकार, ही ती दोन प्रमुख कारण आहेत. चार वर्षांपूर्वी नेपाळने म्हणजे सुमारे दोन हजार वीस मध्ये एक नवीन नकाशा नेपाळ सरकारनं त्यावेळी प्रसिद्ध केला होता, प्रकाशित केला होता. त्यात भारताचा काही भूभाग हा नेपाळच्या हद्दीत दर्शवण्याचा आगोचरपणा म्हणजे आगाऊपणा, स्पष्ट शब्द मी वापरतोय, आगोचरपणा करण्यात आला होता. नेपाळच्या मंत्रिमंडळानं सन दोन हजार वीसच्या मे महिन्याच्या अखेरीला एक निर्णय घेत त्यावेळी नेपाळचा नवीन राजकीय नकाशा हा प्रसिद्ध केला होता, प्रकाशित केला होता. त्या नकाशात लिम्पियाधुरा, कालापानी आणि लिपुलेख, लिम्पियाधुरा, कालापानी आणि लिपुलेख हे मुळात निर्विवादपणे भारताचेच असलेले जे भूभाग आहेत ते नेपाळचे भूभाग आहेत असं जाणीवपूर्वक दाखवण्यात आलं होतं. विशेष म्हणजे या भागांवरचा आपलाच दावा अत्यंत समर्पक, समर्थनीय आणि योग्य असल्याचं नेपाळ सरकारचं म्हणणं होतं. पूर्वापार भारताच्या उत्तराखंडचा भाग असलेल्या लिम्पियाधुरामधूनच महाकाली म्हणजे शारदा ही नदी उगम पावत पावत असल्याचं नेपाळचं म्हणणं आहे. हा अर्थातच नेपाळनं केलेला हा दावा पूर्णपणे बिनबुडाचा आहे आणि तो हा बिनबुडाचा दावा भारतानं त्याच वेळी म्हणजे दोन हजार वीस मध्ये तातडीनं आणि अत्यंत आक्रमकपणे फेटाळूनही लावला होता. विशेष म्हणजे नेपाळ सरकारनं असं करण्याच्या सुमारे सहा महिने आधीच भारतानं एक नवीन राजकीय नकाशा त्यावेळी प्रकाशित केलेला होता, सहा महिने आधी.
भारतीय संसदेत घेण्यात आलेल्या अधिकृत निर्णयानुसार त्या नवीन राजकीय नकाशात जम्मू काश्मीर राज्याचं विभाजन करून जम्मू काश्मीर आणि लडाख असे दोन केंद्रशासित प्रदेश त्या नकाशात स्वतंत्रपणे दर्शवण्यात आलेले होते. त्या नकाशात लिम्पियाधुरा, कालापानी आणि लिपुलेख हे भाग भारताचेच आहेत हे स्पष्टपणे दाखवण्यात आलेलं होतं. अर्थातच ते स्वाभाविकही होतं. किंबहुना भारतानं या बाबतीत नकाशात कोणतीही छेडछाड केलेली नव्हती, कोणतंही परिवर्तन केलेलं नव्हतं, कोणताही बदलही केलेला नव्हता. ही बाब स्पष्टपणे लक्षात घेणं आवश्यक आहे. मात्र या भूभागावर, या तीन भूभागांवर खरं तर नेपाळ गेल्या अनेक वर्षांपासून आपला हक्क असल्याचं सांगतोय. म्हणजे हे आता दोन हजार वीस पासून त्यांनी केलं असं समजायचं कारण नाही, काही दशकांपासून तो सांगतोय. मात्र नेपाळचा हा दावा भारतानं आजपर्यंत कधीही मान्य केलेला नसून प्रत्यक्ष नेपाळमध्ये देखील तिथल्या सरकारच्या या अशा अगोचरपणाला आजपर्यंत जनतेची व्यापक मान्यता मिळू शकलेली नाहीये, ही बाब देखील लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आकस्मिकरित्या आक्रमक धोरण स्वीकारून नेपाळचे पंतप्रधान खड्ग प्रसाद तथा के पी शर्मा ओली यांनी नेपाळचा हा नवीन राजकीय नकाशा प्रसिद्ध करण्याचा अगोचरपणा त्यावेळी केला. गंमत म्हणजे प्रत्यक्षात मात्र हा नवीन राजकीय नकाशा आपण तुर्तास मागे घेत असल्याचं सांगण्याची अत्यंत नामुष्कीची वेळ नेपाळचे पंतप्रधान, म्हणजे त्यावेळेचे पंतप्रधान के पी शर्मा ओली, खड्गप्रसाद शर्मा ओली यांच्यावर ओढवली होती. नेपाळच्या तत्कालीन ओली सरकारनं प्रस्तावित केलेली ही घटनात्मक दुरुस्ती नेपाळी काँग्रेसनं स्पष्टपणे त्यावेळी नाकारली होती. त्यामुळे नकाशा बदलाचा निर्णय नाईलाजास्तव का होईना पण त्याच वेळी थांबवण्यात आलेला होता. म्हणजे हे नेपाळचं अंतर्गत कारण होतं. वास्तविक पाहता मंत्रिमंडळाच्या रीतसर मंजुरीनंतरच पंतप्रधान ओली यांनी हा प्रस्तावित राजकीय नकाशा, म्हणजे नवीन राजकीय नकाशा त्यावेळचा नेपाळच्या संसदेसमोर मंजुरीसाठी सादर केला होता. मात्र नेपाळच्या संसदेत त्यावेळी प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या त्यावेळी नेपाळी काँग्रेसनं सरकारचा तो प्रस्तावित निर्णय रद्द करायला सरकारला भाग पाडलं. आपल्या पक्षाच्या केंद्रीय कार्यकारी समितीनं या प्रस्तावित नवीन राजकीय नकाशाबाबतचा अधिकृत निर्णय घेतल्यानंतरच आमच्या पक्षाची भूमिका जाहीर केली जाईल असं त्यावेळी नेपाळी काँग्रेसनं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे आपल्याच या निर्णयाला त्यावेळी नाईलाजानं स्थगिती देण्याची लाजीरवाणी वेळ, नामुष्कीची वेळ त्यावेळच्या ओली सरकारवर ओढवली होती.
आता ओली यांनी निर्णय तो का घेतला होता, असा निर्णय घेण्याचं त्यांना काय कारण होतं, या मागील एक तात्कालिक कारण लक्षात घ्यावं लागतं. त्यावेळेस ते तात्कालिक होतं. त्या काळात ओली यांना त्यांच्याच कम्युनिस्ट पक्षात अनेक प्रकारच्या समस्यांचा, विरोधाचाही सामना करावा लागत होता. त्यांच्या विरोधात काठमांडूमध्ये जन आंदोलनही त्या काळात झालं होतं. नेपाळी नागरिकांच्या भारत विरोधी भावनांचा प्रसार करून, म्हणजे त्यांच्या मनात नेपाळच्या कम्युनिस्ट पक्षात आपलं राजकीय वर्चस्व वाढवणं हाच ओली यांच्या त्या निर्णयामागचा एक प्रमुख हेतू होता. ही बाब लपून राहिली नव्हती. ओली यांनी त्यावेळी जनक्षोभ शांत करण्यासाठी नेपाळचा नवीन राजकीय नकाशा प्रकाशित करण्याचा निर्णय घेतला होता. त्या नव्या राजकीय नकाशात लिम्पियाधुरा, लिपुलेख आणि कालापानी या भूभागांचाही, म्हणजे वादग्रस्त भूभागांचा समावेश करण्यात आला होता. मंडळी, अर्थात हे प्रकरण वरकरणी जेवढं दिसतंय ना तेवढं सोपं नाहीये, नव्हतं आणि आजही नाही. भारतानं धारचुला धारचुला या उत्तराखंड मधल्या गावाला लिपुलेख ला या भागाशी जोडून फार मोठं सामरिक यश संपादन केलंय, ही बाब लक्षात घ्यावी लागते. धारचुला ते लिपुलेख ला हा रस्ता केवळ कैलास मानसरोवर या तीर्थक्षेत्रापुरताच उपयुक्त ठरतोय असं नाहीये. नीट लक्षात घ्यावं लागतं. सामरिक दृष्ट्या देखील या रस्त्याचं महत्व अनन्यसाधारण स्वरूपाचं आहे. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजे बीआरओ न बांधलेल्या त्या नवीन रस्त्यामुळे आता भारताच्या लष्कराला, भारतीय लष्कराला थेट चीनच्या सीमेपर्यंत सुलभतेनं तर पोचता येणार आहेच, पण कैलास मानसरोवर या तीर्थ यात्रेचा रस्ता देखील आता अत्यंत सुलभ झालाय आणि त्यासाठी यात्रेकरूंना चीनच्या मेहरबानीवर अवलंबून राहावं लागणार नाहीये. विशेष म्हणजे याच प्रदेशात भारत, नेपाळ आणि चीन या तिन्ही देशांच्या भूसीमा एकमेकांना जोडल्या गेलेल्या आहेत. आता या नवीन रस्त्यामुळे भारतीय जवानांना आपल्या चौक्यांपर्यंत पोहोचणं हे अत्यंत सुलभ झालंय. हा रस्ता एकंदर ऐंशी किलोमीटर लांबीचा असून त्याची उंची सुमारे सहा हजार ते सतरा हजार साठ सतरा हजार साठ म्हणजे एक हजार सातशे साठ सतरा हजार साठ एवढे फूट इतकी उंची आहे. या रस्त्याच्या माध्यमातून सतरा हजार फूट उंचीवरच्या लिपुलेख लापर्यंत भारतीय लष्करासाठी रसद आणि युद्ध साहित्य आता अत्यंत सुलभतेनं आणि कमी वेळात जलद पोहोचवणं शक्य झालंय. युद्ध काळात अशा रस्त्यांची उपयुक्तता विशेषत्वानं जाणवते. याआधी अनेकदा लडाख जवळच्या अक्साई चीनला लागून असलेल्या सीमेवर चीनच्या सैनिकांनी, चीनच्या लष्करानं घुसखोरी केलेली होती.
दोन हजार अठरा मध्ये चीनी लष्करानं पिथौरागडच्या बाराहोतीमध्ये सुद्धा घुसखोरीचा अयशस्वी, मी जाणीवपूर्वक म्हणतोय अयशस्वी प्रयत्न करून पाहिला होता. मात्र आता या नवीन रस्त्यामुळे भारत लिपुलेख आणि कालापानी या परिसरात सामरिकदृष्ट्या चीनपेक्षा वरचं ठरू शकतो हे आता चीनच्याही लक्षात आलंय. भारताच्या विरोधात चीनला नेमकं कोणतं शल्य सलतंय ही बाब आता सर्वांच्या लक्षात व्यवस्थितपणे येऊ शकेल. भारत आणि नेपाळ यांच्या दरम्यानच्या सुमारे अठ्ठ्याण्णव टक्के एवढ्या क्षेत्राचं सीमांकन झालेलं आहे. केवळ दोन टक्के एवढ्या क्षेत्रांच्याच क्षेत्राच्याच सीमांकनाचं काम आता शिल्लक राहिलेलं आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये नेपाळ आणि भारतामध्ये सीमांकनाचं काम सुरू झालेलं होतं. मात्र त्याबाबत या उभय देशांमध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून, हे आजचा प्रश्न नाहीये हा किंवा अलीकडच्या काळातला प्रश्न नाहीये, एक्क्याऐंशी पासून आज तक आहे या उभय देशांमध्ये या सीमेबाबत दोन टक्के सीमा रेषेबाबत कधीच सहमती होऊ शकलेली नाहीये. महाकाली नदी म्हणजे शारदा नदी भारतात उगम पावते की नेपाळमध्ये, याबाबतही उभय देशांचे आज तगायत वेगवेगळे दावे राहिलेले आहेत. नेपाळ सरकारच्या या खेळीमागे चीनचीच फूस असल्याचं मुळीच लपून राहिलेलं नाहीये. दक्षिण आशियात आपला प्रभाव वाढवण्यासाठी नेपाळ, श्रीलंका, पाकिस्तान आणि प्रसंगी बांगलादेशमध्ये चीन आपला प्रभाव वाढवण्याच्या प्रयत्नात सातत्याने गेल्या अनेक दशकांपासून लक्षात आले. हे सर्व देश चीनच्या बेल्ट अँड रोड प्रकल्पात सहभागी आहेत. वादग्रस्त नकाशाची खेळी खरं तर पूर्वीपासून चीनच भारतासोबत खेळलेली आहे. मात्र गत काही वर्षांपासून नेपाळमध्ये चीन अधिक सक्रिय झालाय हे पण लक्षात येत आहे. नेपाळच्या अनेक शाळांमध्ये, आश्चर्य वाटेल आपल्याला, पण नेपाळच्या अनेक शाळांमध्ये चीनी भाषा शिकवणं हे अनिवार्य सक्तीचं करण्यात आलंय आणि नेपाळचा काही भूभाग देखील एव्हाना चीननं गिळंकृत केला असल्याचं वृत्त गेल्या काही वर्षांपूर्वीच प्रसारित झालं होतं. नेपाळ त्याबाबत आज तगायत काहीही करू शकलेला नाहीये. खरं तर भारत आणि नेपाळच्या पंतप्रधानांनी हा सीमा प्रश्न राजनैतिक मार्गानच चर्चा करून सोडवण्याचं याआधी अधिकृतपणे मान्य केलेलं आहे. मात्र नव्या नोटांवर या देशाच्या नकाशामध्ये वादग्रस्त भागाचाही समावेश करण्याच्या निर्णयामुळे हा विषय आता पुन्हा एकदा ऐरणीवर आला. भारताची नेपाळबाबतची भूमिका ही कायमच मित्रत्वाची राहिली अगदी पूर्वीपासून. आजवर अनेकदा भारतानं नेपाळला प्रचंड प्रमाणात मदत देखील केलेली आहे. मात्र भारताला नेपाळपासून आणि नेपाळला भारतापासून दूर करण्यासाठी शी जिनपिंग, जे चीनचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष आहेत, यांनी सातत्यानं आणि जाणीवपूर्वक योजनाबद्ध प्रयत्न केलेले आहेत. नेपाळमधलं सध्याचं सरकार हे तर पूर्णपणे चीन धार्जिणच आहे आणि ही बाब सुद्धा लपून राहिलेली नाहीये. त्यामुळे चीनची नेपाळला असलेली फूस, चिथावणी ही देखील लपून राहिलेली नाहीये. चीनच्याच पावलावर पाऊल टाकून नेपाळ सरकारनं भारत विरोधी भूमिका घेतलेली दिसते. याला नेपाळमधल्या राजकीय अस्थिरतेची देखील किनार लाभलेली आहे हे पण लक्षात घ्यावं लागतं. याच वर्षीच्या मार्च महिन्यात नेपाळ सरकारमध्ये पुन्हा एकदा राजकीय बदल घडून आलेला आहे. पंतप्रधान पुष्पकुमार दहल प्रचंड यांच्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाळ माओवादी केंद्र या पक्षानं नेपाळी काँग्रेस सोबतची असलेली आपली आघाडी मोडून केपी ओली, केपी शर्मा ओली, खडगप्रसाद शर्मा ओली यांच्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाळ मार्क्सवादी लेनिनवादी या राजकीय पक्षासोबत पुन्हा एकदा नव्यानं सरकार स्थापन केलंय. आता हे सरकार भारत विरोधी असणं हे अगदी स्वाभाविक होतं. त्याच्यामागे राजकीय कारण काय आपल्या लक्षात आलंय. विशेष म्हणजे दोन हजार आठ मध्ये नेपाळमध्ये लोकशाही राज्य व्यवस्था अस्तित्वात आल्यापासून आज तागायत एकही सरकार दोन हजार आठ पासून आपला कार्यकाळ पूर्ण करू शकलेलं नाहीये. म्हणजे नेपाळमध्ये किती राजकीय अस्थिरता आहे हे लक्षात येईल. आता भारतात सुरू असलेली सार्वत्रिक निवडणुकीची गडबड लक्षात घेऊनच, ही वेळ साधूनच चीननं फूस लावून नेपाळ सरकारला हा निर्णय घ्यायला प्रेरित केलंय हे लपून राहिलेलं नाहीये. आता चीननं बिब्बा घातल्यानंतर भारत आणि नेपाळ या उभय देशांमधले संबंध भविष्यात येणाऱ्या काही काळात नेमके कसे राहतील हे भारतात नवीन सरकार सत्तेवर आल्यानंतरच स्पष्ट होऊ शकणार आहे. तोपर्यंत मात्र प्रतीक्षा करण्याखेरीज आपल्याकडे अन्य कोणताही पर्याय शिल्लक नाही हे मात्र निश्चित.